आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती
झालीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दहा टक्के पदकपात जाहिरात
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दहा टक्के पदकपात जाहिरात
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दहा टक्के पदकपात जाहिरात
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आश्वासन पूर्ण करा,
पूर्ण करा, पूर्ण करा.
शिक्षण मंत्री साहेब आश्वासन
पूर्ण करा, पूर्ण करा.
शिक्षण मंत्री साहेब आश्वासन
पूर्ण करा, पूर्ण करा.
शिक्षण मंत्री साहेब आश्वासन
पूर्ण करा, पूर्ण करा.
मुलांना शिक्षक द्या, मुलांना शिक्षक द्या, मुलांना शिक्षक द्या,
आम्हाला नोकरी द्या. आम्हाला नोकरी द्या. आम्हाला नोकरी द्या.
सेकंड फेज जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती सेकंड फेज जाहिरात
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
सेकंड फेज जाहिरात दहा टक्के पदकपात जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
दहा टक्के पदकपात जाहिरात
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
जोपर्यंत जाहिरात देणार नाही
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत जाहिरात देणार नाही
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत जाहिरात देणार नाही
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
न्याय द्या, न्याय द्या, शिक्षण मंत्री साहेब न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
शिक्षण मंत्री साहेब न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
शिक्षण मंत्री साहेब न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
शिक्षण मंत्री साहेब न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
शिक्षण मंत्री साहेब न्याय द्या.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती
झालीच पाहिजे.
आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती
झालीच पाहिजे.
कोण म्हणता होत नाही.
घेतले.
न्याय द्या, न्याय द्या.
सीएम साहेब न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
सीएम साहेब न्याय द्या.
ये जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
अरे हम क्या चाहते?
शिक्षक भरती.
तुम क्या चाहते?
शिक्षक भरती.
अरे इधर से बोल, उधर से बोल, बोल मेरी बहना, बोल मेरे भाई, सीढ़ी लगाओ, इंक्वायरी बिठाओ, पुलिस बुलाओ, डंडे मारो, जेल में डालो, हम नहीं डरेंगे, देख के रहेंगे.
शिक्षक भरती. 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 शिक्षक भरती.
बोल मेरे भाई, बोल मेरी बहना, सी एम भी बोला,
शिक्षक भरती. शिक्षक भरती. शिक्षक भरती.
शिक्षण मंत्री भी बोला, कोई सुन लो सी एम, सुन लो डी सी एम.
शिक्षक भरती. शिक्षक भरती. शिक्षक भरती.
कांबळे सर, घ्या तुम्ही लाईव्ह.
नाही, लाईव्ह लाईव्ह आहे.
घ्या घ्या.
बोला बोला, समोर बोला ना, नाहीतर सरांकडे द्या, सर बोलले, बोला.
नमस्कार, मी तुषार देशमुख.
हा, बसा बसा, समोर बसू द्या. असं असं बसलं तर चालते ना, असं असं असे असे बसा.
लांब होऊन जाते.
मध्ये बसून घ्या, मध्ये बसून घ्या, मध्ये बसून घ्या, मध्ये जा, मध्ये सोडू नका जा. करा, सुरू करा.
नमस्कार, मी तुषार देशमुख. शिक्षण आयुक्त कार्यालय शिक्षक भरतीच्या दुसऱ्या पर्वासाठी आपण त्या सेकंड स्टेप सेकंड स्टेप या प्रमुख मागणीसह आपण दहा टक्के पदकपात, पदकापत्र गैरहजर खाजगी संस्थांना खाजगी व्यवस्थापनाच्या मुलाखतीसह विना मुलाखतीसह त्या संस्थांना जाहिरातीची जाग उपलब्ध करून द्या, अशा एकंदरीत पंधरा हजार जागांसाठी आपल्या उर्वरित सर्व बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी शिक्षण आयुक्त कार्यालय मध्यवर्ती इमारत पुणे या ठिकाणी मागील सहा दिवसापासून आपल्या सर्व आपले उपयोगधारक बांधव विशेषतः लक्षणीय प्रमाणात अगदी ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता उपस्थित असलेल्या सर्व भगिनींच्या उपस्थितीने आज सहाव्या दिवसात त्या आंदोलनाचा सहावा दिवस म्हणून सर शासन प्रशासनाच्या सामोरे जातोय. आतापर्यंत निद्रिस्त अवस्थेत असलेल्या शासन प्रशासनाने आपली कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे आपण मित्रांनो उद्यापासून आपण याच आंदोलनाचं स्वरूप आक्रमकरित्या घेऊन शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी सामोरे जातो. त्याच अनुषंगाने आपले चार शिलेदार, आपल्या जवळपास तीन रागिणी, दोन रागिणी आणि एक ते दोन पुरुष आपले उद्या अन्नत्याग, अन्न वर्ज्य आंदोलनास सुरुवात करणार आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांची त्यांचं पाठबळ वाढवण्यासाठी, त्यांचं मनोबळ उत्तर वाढवण्यासाठी आणि त्यांना बळ देण्यासाठी, परिणामी शासनाला वठणीवर आणण्यासाठी आणि शासनाची जी मरगळ आहे गुणवत्ता सिद्ध केलेल्या बेरोजगारांचं आयुष्य देशोधडीला लावले. राज्यामध्ये सदुसष्ट हजार शिक्षकांची पदे रिक्त आहेत. असे असताना शिक्षण मंत्री महोदयांनी अकरा एप्रिल असेल, सहा ऑक्टोबर असेल, त्याच्यानंतर सप्टेंबर दहा दहा सप्टेंबर असेल, सॉरी दहा जुलै असेल, अगदी वेळोवेळी प्रत्येक वेळी आंदोलन झालेल्या आंदोलनात प्रत्येक वेळी प्रसारमाध्यमांशी साधलेल्या संवादात पन्नास हजार भरतीचं पोकळ आश्वासन दिलंय आणि सगळ्यांच्या पदरी निराशा झाली. कित्येक अयोग्यता धारकांची वये अगदी उंबरठ्यावर आहेत, कित्येकांची वय उलटून गेली, काहींनी आत्महत्या केली. यामुळं या झेंड्याची पातळी कातडीत पांघरलेल्या सरकारला कुठल्याही प्रकारे जाग आली नाही. म्हणून आपल्याला या फुटपाथवरती न्याय मागण्याची वेळ आली.
तुम्ही बोला, थोडी बोला नंतर केव्हा
या देशामध्ये सर्वात प्रमुख गरजा आहेत शिक्षण, आरोग्य आणि कृषी.
कधी
तर या देशाची प्रमुख गरज आहे गरज आहे शिक्षण, कारण या देशाच्या पिढ्या घडणार आहेत.
एकशे चोवीस दीडशे दोनशे आपण काही सांगितलं नाही ना, येतो ना उघड डायरेक्ट गेला.
आणि आज रोजी पाहिलं तर सर्वसामान्यांची मुलं अगदी जिल्हा परिषदेच्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळेत शिकतात. पण दुर्दैवाची आणि शोकांतिका ही आहे, आपण दोन हजार पन्नास मध्ये देश आर्थिक मानसिकतेकडे वाट जाण्याची वाटचाल करतोय, पण हे दिवा स्वप्नच आहे. कारण गॅस आपल्याकडे आहे. जो देश प्राथमिक शिक्षण देऊ शकत नाही तो देश कधीही पुढे होणार नाही. आज ज्ञानी असलेल्या सरकारला किंवा शिक्षण मंत्र्यांना सांगावं कुणी, हा प्रश्न आता अनुत्तरित आहे. तरी म्हणतोय आज राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे, राज्यातील हजारो शाळा शिक्षकाविना आहेत. आणि दुसरी दुर्दैवाची बाब म्हणजे मी या पुण्याच्या ठिकाणाहून आणि शिक्षण आयुक्त कार्यालयातून जाणीवपूर्वक आपल्या सर्वांच्या साक्षीने विधान करतोय, पुण्याची शिक्षण म्हणून पुण्याला शिक्षणाची पंढरी म्हणून ओळख आहे. तिथं सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन फुले दाम्पत्यांनी शिक्षणाची गंगा तुमच्या आमच्याकडे वाहण्यासाठी दगड माती शेण झेललंय. दुर्दैवाची वेळ दोनशे एकोणसाठ शाळांना पुणे जिल्ह्यात शिक्षकच नाही. म्हणजे अनेक अयोग्यता धारकांचं जीवन या शिक्षक भरती अपूर्ण शिक्षक भरतीमुळे उद्ध्वस्त झाले, पण लाखो विद्यार्थ्यांचं सुद्धा झाले. कित्येक पिढ्या या सरकारला आणि आपल्याला सुद्धा माफ करणार नाहीत आपण जर शांत बसलो तर. कारण आपण लोकशाहीचे पाईक आहोत. या देशामध्ये आदर्श लोकशाही आहे आणि या आदर्श लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्रपणे मत मांडण्याचा, स्वतंत्रपणे लढण्याचा आणि सरकारमध्ये उभे राहण्याचा अधिकार आहे. आणि तो जर आपण शांतपणे सोडलो तर आपल्याला येणाऱ्या पिढ्या सरकारला तर माफ करणार नाही, आपल्याला सुद्धा माफ करणार नाही. म्हणून तुम्हाला वारंवार आंदोलन करावं लागतंय, लाईव्ह प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आंदोलन आवाहन करावं लागतंय. तरी आपण बग्याची भूमिका घेत आहे. ही बग्याची भूमिका आपलं जीवन आणि आपल्या येणाऱ्या पिढ्या उद्ध्वस्त करणार असेल, ही मित्रांनो बाब समजून घ्या. कारण ही लढणार इतिहास हा लढणाऱ्यांचा लिहिला जातो, रडणाऱ्यांचा नाही. म्हणून सगळ्यांना एक माझी विनंती आहे, आपण संघर्ष केला तर संघर्षाचं मूल्यमापन होतच असतं आणि यश नक्कीच मिळत असतं. त्यामुळे आपल्या सर्वांना आज विनंती आहे, आपल्या उद्याच्या आंदोलनाला, उद्याच्या सातव्या दिवसाच्या आंदोलनाला आपण सर्वांनी
येतो येतो येतो, जवळ घ्या, इकडलं घ्या जवळ.
आपल्या सातव्या दिवसाच्या आंदोलनाला आपल्या संपर्कात असलेल्या सर्व अभियोग्यताधारकांना तुम्ही कॉल करा, कारण तुम्ही स्वतः इथं बसताय, तुम्हाला इथल्या झळा माहीत आहे, अगदी सहा दिवसापासून बघताय सर्वजण.
येत नाही?
या अशा प्रतिकूल परिस्थितीत आपण सर्वजण आलात, त्यामुळं तुम्ही आपण कुठल्याच बाबतीत सर्वतोपरी प्रयत्न करून सर्वतोपरी पाठपुरावा करतो.
आवाज येत नाही का?
आपली टीम मुंबईला सुद्धा गेली होती. आपल्या एकोणतीस जुलै रोजी शिक्षण आयुक्त कार्यालयातून गेलेल्या प्रस्तावाचा पाठपुरावा करण्यासाठी आपण गेलो होतो.
त्यांनी माईक इकडे दूर केले ना, जवळ पाहिजे. आवाज बसला त्यांचा.
तोही प्रस्ताव मार्गी लागला. पण पंधरा हजार जागा म्हणजे जास्तीत जास्त जागा येण्यासाठी आपल्या जास्तीत जास्त लोकांची संख्या इथं महत्वपूर्ण आहे. जितकी जिसकी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी, या म्हणीप्रमाणे तुमच्या संपर्कात असलेल्या सर्वांना आज कॉल करा, महिलांची संख्या उपस्थित करा, कारण कुठल्याही आंदोलनात जास्तीत जास्त महिलांची संख्या महत्वाची असते, कारण की महिलांची संख्या ही सरकारला कुठलाही निर्णय घेण्यास भाग पाडते. सत्ताधारी तुमची मागणीकडे गांभीर्याने तेव्हाच बघतो त्याची शक्ती असते होते.
आवाज येत नाही का? थोडा येतो ना.
पण येणारा काळ हा विधानसभा निवडणुकांचा आहे आणि तुम्ही उद्याचे मतदार आहात, तुमचे पालक उद्याचे मतदार आहात आणि ते मतदार याची सत्ता हिसकावू शकते. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आपण इथं आल्याशिवाय त्यांना आपली लोकशाहीची ताकद कळणार नाही, मतदारांची ताकद कळणार नाही. म्हणून तुम्ही सर्वांनी पुण्यात मित्र परिवार असतील त्यांनाही बोलावून घ्या, जास्तीत जास्त जे अभियोग्यताधारक असतील त्यांनाही बोलावून घ्या. म्हणून सगळ्यांना विनंती करतो. आणि ही लढाई सकल अभियोग्यताधारकांची आहे, ही लढाई सकल विद्यार्थ्यांची आहे, ही लढाई सकल पालकांची आहे, ही लढाई सर्वसामान्य महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांची आहे. ही फक्त एकट्या अभियोग्यताधारकांची लढाई नाही. तुम्ही कुण्यातरी शेतकऱ्याचे मुलं, कुण्यातरी सर्वसामान्यांचे मुलं आहात, कुणाचे कुण्यातरी विद्यार्थ्याचे भाऊ आहात, कुण्यातरी विद्यार्थ्याचे पालक आहात, म्हणून ही लढाई सर्वांची आहे, एकट्या अभियोग्यताधारकांची नाही लढाई. म्हणून आपण जास्तीत जास्त संख्येने या, त्यामुळं आपला लढा हा नक्कीच उदयात येईल आणि आपल्या मागण्या, कारण किंवा हा सरकार आता शांत, आपण जर शांत बसलो सरकार शांत नक्कीच बसणार आहे, पण कोणी जर आक्रमकतेने सामोरे गेले तर आपण पाहिले आपल्या या देशाचा इतिहास आहे, मग तो अण्णा हजारेच्या लढ्यापासून असेल, अगदी पुरातन काळात किंवा मागील इतिहासात भूतकाळात जाणार नाही मी, अगदी दोन दिवसापूर्वी एमपीएससीचा लढा आपण सगळ्यांनी पाहिला. रस्त्यावर मुलं उतरली, एमपीएससीला नोटिफिकेशन काढावं लागलं. ताकद विद्यार्थ्यांची, त्याच्या अंगावर तारुण्याचा लावा खतखतत असतो ना, ते तरुण आहोत आपण, पण संघासारखे बसलो जातो, हे दुर्दैव आहे. पण आपल्या नोकरीसाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या भविष्यासाठी आपण लोकांकडून अपेक्षा करतोय. तुम्ही उद्या समाजाचा आरसा आहात, समाज उद्या तुम्ही तुमच्या हातात राहणार आहे.
मी आपल्या आयुष्यासाठी, आपल्या नोकरीसाठी इतरांनी लढावं ही चुकीची अपेक्षा कशी काय करू शकतो? अशी जर अपेक्षा करणारे शिक्षक उद्या समाजाला काहीच देणार नाही. तुम्ही कार्य कार्यशून्य राहाल, कर्तव्य शून्य राहाल. आता तुम्हाला माता भगिनींनी बोलले, आता एक लाईव्ह चालू होता, शीतल डोंगरे मॅडमनी नाईलाज असतो तो शिक्षकाची भाषा नाही, पण त्या पाच ते सहा दिवसापासून या आंदोलनात येत आहेत, त्यांना या शिक्षक व्यथा वेदना कळाल्या. तुम्हाला ती भाषा जर कळाली नसेल, मला वाटत नाही तुम्ही शाळेमध्ये नियमित जाऊन, महाविद्यालयात नियमित जाऊन आणि बीएड मध्ये नियमित जाऊन, आपलं महाविद्यालयीन जीवन फक्त शैक्षणिक अभ्यासक्रमाचं असतं, पण तुमचं बीएड हे तुम्हाला नीतिमूल्याचे धडे देते, कारण तुमच्या हातून उद्याच्या पिढ्या घडणार आहे. ते नीतिमूल्याचं शिक्षण तुम्ही नियमित महाविद्यालयात जाऊन घेतलं नाही यावरच शंका उपस्थित होते. तर खरंच नीतिमूल्याचं शिक्षण तुम्हाला तुमच्या गुरूंनी तुमच्या संस्काराचं बीजारोपण केलं असेल तर आपण सर्वजण याल अशी या लाईव्हच्या माध्यमातून तमाम अभियोग्यता धारकांना विनंती करतो. आणि जे पाठावर आहेत, ज्यांचं या पंधरा हजारामध्ये सिलेक्शन होणार आहे त्यांनी तर याच, पण तुमच्या अयोग्यता धारकांसाठी, तुमच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी आणि राज्यातील सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्यासाठी तुम्ही सुद्धा या. काही होत नाही, आप सगळेजण तर स्वतःसाठीच लढत आलो, कधीतरी इतरांसाठी लढा. विंदा करंदीकरांची एक कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, रिकाम्या पिढ्या मोकळा करून हिरवी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिशा आकार घ्यावे, मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावे आणि शांत वाहणाऱ्या नदीकडून तुकोबाची माळ घेऊन तुकोबाची माळ घ्यावी. कारण देणाऱ्याने देत जावे म्हणजे त्याच्या हात तोडून घ्यायचे नाही, देणाऱ्याची जी दानत आहे, देणाऱ्याची जी वृत्ती आहे, आतापर्यंत या देशाला लढणाऱ्याचा इतिहास आहे. या मातीत उपेक्षितांचा उत्कर्ष व्हावा म्हणून अविरत कष्टाचे डोंगर उलटणाऱ्यांची मोठी परंपरा आहे. या मातीत कित्येकांनी रक्त सांडले. आपल्याला महापुरुषांची परंपरा आहे. आपल्याला तुकोबारायांच्या, ज्ञानेश्वर माऊलींच्या, नामदेवांच्या, संत तुकाराम, संत चोखामेळा, संत गोरोबा काका अशा वारकऱ्यांच्या मांदियाळीची परंपरा आहे.
येत नाही का आवाज? आवाज येत नाही का? आवाज आवाज
त्या तुकोबारायांनी महाजनकीतील सात पिढ्यांची सावकारकी इंद्रायणीच्या डोहात करून टाकली आणि त्यावरच मला त्यांचे दोन शब्द आठवतात. मूर्ती हे जन ने देखावे डोळा म्हणून येतो कळवळा. त्यांनी हा अट्टाहास तुमच्यासाठी केलाय, म्हणून तुम्ही तरी यांचे जर खरेच वारस असाल, स्वतःला तुकोबारायांचे वारस समजत असाल तर या त्यांनी प्रतिकूल परिस्थितीत हा लढा उभारला.
येत आहे ना.
तुम्हाला या अनुकूल परिस्थितीत स्वतःसाठी उभारायची, इतरांसाठी नाही करायची.
नोकरीसाठी तरुण मित्रांनो, बोलायचं खूप काय होतं, अजून बोलण्यासारखा साठाही खूप आहे, पण माझी बोलण्याची शक्ती संपली आता, कारण माझा घसा बसलाय. पुन्हा लाईव्ह संवाद करूया. पुन्हा आपली सर्वांची ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी प्रत्यक्ष उपस्थितांची रजा घेतो, थांबतो. धन्यवाद.
भारी, खूप छान, खूप छान, मस्त एकदम. आपल्या आजच्या या शिक्षक भरतीच्या सेकंड फेज या मागणीसाठी आंदोलनाचा सहावा दिवस, सातवा दिवस. या आता आपण जो काही शासनाला अल्टिमेट दिलाय ते अल्टिमेट पूर्ण होत नसल्यामुळं ही लढाई आता अभियोग्यता धारकांना हातात घेतलेलीच आहे. सोबतच आता ही लढाई पालक वर्गाने सुद्धा आपल्या हातात घेतलेली आहे. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे सुनेसाठी सासूबाई आता मैदानात उतरलेल्या आहेत. अर्थात या माई आता आपल्या सुनेला नोकरी लागावी, शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या तमाम यांच्या पाल्यांना नोकरी लागावी या कारणाने त्यांनी म्हटल्याप्रमाणे स्वतः काल उपस्थित राहतो म्हटले सुनेसोबत. या दोघीही, या माई आणि त्या ताई आज दोघीही माई आणि त्या ताई आज प्रत्यक्ष आंदोलनामध्ये उपस्थित राहिले आणि आंदोलनामध्ये उपस्थित राहिल्या राहिल्या त्यांच्या मनाचा मोठेपणा, हे आंदोलन बेरोजगार अभियोग्यता धारकांना उभा ठेवलंय, उभा केलंय, चालवलंय, यांना आर्थिक तुटवडा पडू नये म्हणून फुल न फुलाची पाकळी म्हणून त्यांनी या आंदोलनाला आर्थिक मदत सुद्धा केलेली आहे. हा आहे मोठेपणा, मनाचा मोठेपणा. आणि याच्याही समोर जाऊन जे आंदोलनामध्ये असे लहान सारी बालक वगैरे, बालिका, आई वगैरे येतात, या सगळ्या लेकरांची सांग सांभाळण्याची किंवा संगोपनाची जबाबदारी त्यांनी या पूर्ण आंदोलनाला न्याय मिळेपर्यंत या ठिकाणी घेण्याची त्यांनी वचन दिलेलं आहे. एक पालक म्हणून, एक माई म्हणून, एक आई म्हणून आता या आंदोलनामध्ये रणांगिनी म्हणून या ठिकाणी आपल्याला आता उपस्थित असणार आहेत. प्रत्यक्ष ऐकूया आपण आई काय म्हणतात, त्यांच्याकडून ऐकूया आपण या आंदोलनामध्ये का आलेत नेमकं. ते जरा आई गळ्यामध्ये टाका.
दोन मिनिट बोलू का? दोनच मिनिट.
बोल बोला, आईला बोलूया.
हे मॅडमची ओळख करून दे. दोनच नोकरीला लागलेली आहे.
दोन.
मी सुद्धा इथं आली ना, माझ्या छोट्या नातीला घरी ठेवले आम्ही. ज्यांना किंवा म्हणजे की माझ्या सुनबाईनी पण अभ्यास केला, स्ट्रगल केलंय आणि असंच सगळ्या मुलींनी पण माझ्या ही जे येणार आहेत त्या मुलीच आहे, त्यांनी पण उद्या इथं यावं, ही माझी नम्रतेची विनंती.
आवाज
लहान मुलं असू काय, त्याच्यासाठी मी जबाबदारी घेऊ. आणि सरकारनी
आवाज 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 हा आता बोल.
सरकारने आता जागृतीत यायला पाहिजे किंवा एवढं हे म्हणजे जागा असताना का ह्या भरतीसाठी ते तत्पर नाही? हे किती हाल होईल लोकांचे, कसं कसं स्ट्रगल केलेलं आहे आतापर्यंत हे सगळ्यांनी. काहींची परिस्थिती आहे, कुणाची नाही. कसे ते डी एड झाले, बी एड झाले, त्यांची जबाबदारी घ्यायला नको का सरकारने? ह्याच्यासाठी निर्णय द्यायलाच पाहिजे. आणि जागा असून का सरकार अशी मान्यता देत नाही? हे खोटं मोठं खूप चुकीचं आहे. माझ्यासाठी नाही, मी सगळ्यांसाठीच मागणी मागते. ही माझी मुलं मुली सगळे जे आहेत ना, ते माझ्याच समजते की मी स्वतःच्या स्वार्थासाठी नाही आले, की सगळ्यांना न्याय द्यावा सरकारने. हे माझी सरकारला नम्रतेची कळकळीची विनंती आहे. एवढ्या जागा असून तुम्ही स- असं काय वागता बाबा? हे दखल का घेऊ शकत नाही तुम्ही? हे किती म्हणजे चुकीच्या गोष्टी सगळ्या. तुम्ही नाही ते करता, काही पण दुसरे व्यवसाय मान्य करता सगळे, तुमच्या मनाच्या सगळ्या काही तुमच्या अ, बाबा ह्या निवडून येण्यासाठी तुम्ही काही पण मागण्या ठेवता, त्यांना द- देऊ शकता आणि हे चांगल्या गोष्टी का करू शकत नाहीत? हे करावं सरकारने, ह्या जागा काढल्याच पाहिजे, हे माझी नम्रतेची विनंती आहे त्यांना.
धन्यवाद. छान छान छान.
आणि खरंच मी सगळ्यांसाठीच मागते.
आपण आपण सगळ्यांनी माई काय म्हणतात या थोडक्यात तोडक्या मोडक्या आणि खूप चांगल्या अभ्यासपूर्ण शब्दामध्ये आपण ऐकलेलं आहे. त्यांचं म्हणणं अगदी एवढंच आहे की ज्या गोष्टी आम्ही सरकारकडे मागत नाही त्या आमच्यावर का लादल्या जातात? अर्थात लाडकी बहीण योजना कोणी मागितलंच नाही ना. नको ते पाऊल उचलायचे, नको ते निर्णय घ्यायचे, रात्रोरात निर्णय घ्यायचे, हे कशासाठी एवढा हटास? तर केवळ तुमची खुर्ची वाचावी यासाठी. मात्र जे लोक रस्त्यावर बसलेत, का बसलेत, त्यांच्या मागण्या काय आहेत ते का तुम्ही पूर्ण करत नाही? असं एकदम व्यवस्थितरित्या या ठिकाणी आपल्या माईने आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. आता यानंतर तुषार सर बोला.
नाही, दोन नाही, लाईव्ह जमत नाही, जॉबला आहे.
अच्छा अच्छा, मी थांबू का इकडे? बोला, कोणा बोलायचं असेल सर, बोलायचं बोलायचं. हे जरा काय का मॅम, कोणी बोलणार असेल तर बोला. हे जरा का
बोलून घेतो.
नाही नाही नको नको. नाही, मला वाटलं काही बोलायचं आहे. बोला तुम्ही तिकडून, लाईव्हचं काय अडचण नाही.
हो सर, या एक मिनिट.